नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला एकदम न्यू अशी रेसिपी दाखवणार आहे. आपण खांडवी तर खाल्लेलीच असेल, पण त्याच प्रकारची थोडी मी युनिक रेसिपी दाखवत आहे. आपण बेसनच्या पिठाची जी खांडवी बनवतो त्या प्रकारे थोडी वेगळ्या पद्धतीने आपण रव्याच्या रव्याची रोल्सची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया. एक वाटी मी रवा घेतलेला आहे मैत्रिणींनो. हा मी जाड रवा घेतलेला आहे. कोणता बी असू द्या, जाड बारीक त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हा आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. एक वाटी रव्यामध्ये मी दोन चमचे मी गव्हाचं पीठ टाकून घेते आणि अर्धी वाटी मी दही टाकून घेते. हे आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे आता. हे बघा, मी दही टाकून थोडं फिरून घेतलेलं आहे. आता मी एक वाटी यात पाणी ॲड करणार आहे मैत्रिणींनो. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटी वाटीने मी एक वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित परत मी एकदा फिरवून घेते. हे बघा मैत्रिणींनो, एकदम छान पेस्ट तयार झालेली आहे आपली. आता मी एका वाटीत काढून घेते ही पेस्ट. हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, या प्रकारे पातळ ठेवलेलं आहे. आपल्याला हे बॅटर पातळच ठेवायचं आहे. आता आपण हे बॅटर थोड्या वेळासाठी हे बाजूला ठेवून देऊया पाच मिनटं. जे रवा रोल बनवायची आहे मैत्रिणींनो, त्याच्यात टाकण्यासाठी आपल्याला एक चटणी बनवायची आहे. तर मी इथं दोन चमचे ति तिळी घेतलेली आहे, दोन मध्यम चमचे. आपण जो पोह्याचा चमचा आहे तो घ्यायचा. दोन चमचे तिळी, पाच मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे, सुक्या लाल मिरच्या. तुमच्याकडे जर जाड मिरच्या असतील तर त्या पण घेऊ शकता तुम्ही लाल. मी पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडं खोबरं घेतलेलं आहे सुकं आणि थोडेसे शेंगदाणे घेतले आहे दोन चमचे. आता आपल्याला हे सगळं थोडंसं क भाजून घ्यायचं आहे, थोडंसं तेल टाकून अगदी थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं ना मैत्रिणीनं, तो चटणी एकदम आपली एकदम रुचकर लागते आणि खूप छान लागते. आपण याला जी चटणी वापरणार आहोत ही एरवी पण तुम्ही अशी पोळीबरोबर बी कराय करू शकतात खाण्यासाठी. तर आपलं हे भाजून झालेलं आहे, आता बंद करते मी गॅस. सर्व हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे मैत्रिणींनो. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्सरच्या एकदम बारीक करून घ्यायची चटणी, वाटून घ्यायची आहे. चटणी एकदम रेडी झालेली मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही, एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. यात एक चमचा तिखट ॲड केलं होतं मी आणि परत तर तुम्ही ते ॲड करून घ्या यात. आणि मी एका वाटीत काढून घेतलेली मैत्रिणींनो. आता मी ही बाजूला ठेवते. आता आपण ते रोल करून घेऊयात. मैत्रिणींनो, मी रव्याचं हे बॅटर घेऊन घेतलेलं आहे. थोडंसं केना घट्ट होऊन गेलेलं आहे. मी त्यात थोडंसं क एक कप पाणी टाकते. हे बघा, आपल्याला हे पातळच ठेवायचं आहे. जेवढं तुम्ही पातळ ठेवा तेवढं छान रोल येतील आपले. हे बघा, या प्रकारे असं ठेवलं आहे मी. यात एक चमचा मी जिरं टाकते.
अर्धा चमचा मी चिली फ्लेक्स टाकते, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेते. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते मी. बॅटर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आता आपल्याला रोल करून घ्यायचे आहेत, तर त्याच्यासाठी मी ही प्लेट घेतलेली आहे. अशा पातळ पातळच प्लेट वापरायची आहे. त्याला मी तेल लावून घेते व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित असं व्यवस्थित तेल लावायचं आहे. आणि यात असं हे बघा, असं एकदम पातळ पातळच आपल्याला रोल्स करायचे, त्यामुळे एकदम पातळ लेअर अशी पसरवायची आहे. आपल्याला हे रोल स्टीम करून घ्यायचे, त्यामुळे मी पाणी ठेवून घेतलेलं आहे कढाईमध्ये आणि याच्यात स्टँड ठेवते मी. प्लेट आता यात ठेवून घेते. आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे तीन ते चार मिनटं हे पे वडी झाकण ठेवून चार मिनटं मी स्टीम करून घेते. आता चार मिनटं झालेले. हे बघा, आपलं एकदम ओके झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. बघा, हे बघा, चार मिनटात एकदम ओके होऊन जातं आपलं. आता मी हे काढून घेते. हे बघा, असं काठाने मोकळं करून घ्यायचं आहे. थोडंसं गारू द्यायचं आहे दोन मिनटं, मग आपल्याला एकदम आपलं एकदम व्यवस्थित निघेल वडी. मैत्रिणींनो, मी दुसऱ्या प्लेटमध्ये पण लावून घेतलेलं आहे, म्हणजे पटपट होतील आपले. काठाने असं मोकळं केलेलं आहे रोल मी. हे बघा मैत्रिणींनो, थोडं गार झालं की मगच काढायचं आहे ते, नाही तर तुटू शकतं. हे बघा, किती इझिली निघून गेलेला आहे आपला रोल. हे बघा, जी आपण हे रोलचं केलेलं आहे, हे बघा किती इझिली निघून गेलेलं आहे. जी आपण चटणी केली होती ती यावर टाकून घेते मी आता. खूप सुंदर लागतं आहे खाण्यासाठी. माझ्या म्हणण्यावरून तरी एकदा तरी ट्राय करा आणि खूप सोपी रेसिपी आहे, अगदी दहा ते पंधरा मिनटात होऊन जाते. आता असे आपल्याला आवडेल त्या आकारात आपण कापून घ्यायचे व्यवस्थित. हे मी असे कापून घेते. हे बरं, हे बघा, या प्रकारे असे गोल गोल करायचे आपल्याला, एकदम रोल करायचे असे. खूप सुंदर लागतात आणि युनि युनिक रेसिपी आहे. हे बघू शकता तुम्ही, किती सुंदर झालेला आहे रोल आपला. दुसरी पण प्लेट झाली चार मिनटात मैत्रिणींनो. हे बघा, अजून एक रोल करून दाखवते तुम्हाला. अजिबात चिटकत नाही, काहीच नाही, एकदम सुटसुटीत आणि एकदम छान येतात रोल. हे बघा, आपले रोल्स तयार झालेले आहे मैत्रिणींनो. आता आपण याला तडका देऊन घेऊया. तडक्यासाठी मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्यात एक चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता मी मोहरी टाकून घेते. यावर मी मोहरी टाकून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तडका नाही दिला तरी पण चालेल, पण मी तडका दिला. नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, रवा रोलची रेसिपी खूप छान लागते खाण्यासाठी आणि युनिक रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.